नमस्कार सर्वांना, इझी रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकदम चटपटीत असा गाड्यावर मिळणारा वाटाणा बघत आहोत. त्यासाठी पांढरा वाटाणा मी इथं आठ तास भिजवून घेतलेला आहे पाण्यामध्ये, चांगला मऊ असा भिजलेला आहे. आपल्याला हे पाणी काढून घ्यायचं आहे. तर पुरणाच्या चाळणीमध्ये मी वाटाणा ओतलेला आहे आणि सगळं पाणी असं निथळलेलं आहे. थोडंसं असं सुकवून घ्यायचा आहे, तो उन्हामध्ये ठेवायचा नाही, जस्ट चाळणीमध्येच असा एक पंधरा ते वीस मिनिट सुकवून घ्यायचा, त्याच्यामुळे त्याच्यातलं पाणी निघून जातं, पूर्ण सुकतो तो. एका वाटीमध्ये दोन पार्ट असे करून घेतलेले आहेत. एकामध्ये मी टाकणार आहे लाल कलर, जो खाण्याचा फूड कलर आहे तो, आणि एकामध्ये टाकणार आहे हिरवा कलर. तुम्ही कलर शिवाय देखील करू शकता, पण मी इथं अगदीच बाहेर जसे मिळतात तसे करून दाखवते, त्याच्यामुळे कलर मिक्स करत आहे. तर इकडे आपण कलर व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. कलर मिक्स केल्या केल्या लगेच आपल्याला करायला घ्यायचं नाही. कलर मिक्स केल्यानंतर एक पाच ते दहा मिनिट असंच ठेवून द्यायचं, त्याच्यामुळे वाटाण्याला छान असा कलर चढलेला आहे, तुम्ही बघत आहात हे पहा या प्रकारे. तर आता आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तळण्यासाठी मी तेल गरम करायला अगोदर ठेवलेलं, फुल गॅस करायचा. फुल गॅसवरती आपल्याला हे वाटाणे असेच तळून घ्यायचे आहेत. पाणी वाटाण्यामध्ये राहायला नको, जर पाणी राहिलं तर मग जास्त असं तडतड तडतड करतं. तर तुम्ही बघत आहात आतमधून ओलसरपणा असल्यामुळे थोडासा असं तेल जास्त उकळल्यासारखं वाटतंय ओलसरपणा असल्यामुळे, पण नंतर नंतर ते शांत व्हायला लागतं. आणि ज्यावेळेस वाटाणे आतमधून तळले जातात, कच्चेपणा नष्ट होतो, तेव्हा ते हलके होतात आणि तेलाच्या वरती असे तरंगायला लागतात. ज्यावेळी या प्रकारे पूर्णपणे तरंगतील त्यावेळेस समजून जायचं की वाटाणा छान असा तळलेला आहे, कच्चेपणा राहिलेला नाही आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे आता आपण हे काढून घेणार आहोत. तर याच प्रकारे मी सर्व तळून घेणार आहे. फुल गॅसवरतीच आपल्याला हे वाटाणे तळून घ्यायचे आहेत. हे पहा मस्त कलर आलेला आहे. आता याच प्रकारे मी सर्व करून घेते. आणि वाटाणा तळत असताना नेहमी फुल गॅसवरती तळायचा आहे, जोपर्यंत वाटाणा तळून वरती तेलावरती तरंगत नाही तोपर्यंत. जर तुम्ही तसंच काढलात तर तो आतमधून मऊ राहतो, असा कुरकुरीतपणा राहत नाही त्याच्यामध्ये. तर इकडे बघा मस्त असा कलर आलेला आहे आणि मी सर्व असेच वाटाणे तळून घेतलेले आहेत. दोन कलरचे आहेत आणि एक मी असाच तळलेला आहे. बघितलं, जो भिजवलेला आहे तो डायरेक्ट तळलेला. तर आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. मस्त कुरकुरीत झालेले आहेत.
ही सेम जसे मार्केटमध्ये मिळतात तसे गाड्यावर मिळतात, अगदी तसेच झालेले आहेत. वरून मी चवीनुसार थोडीशी लाल तिखट मिरची पावडर टाकत आहे आणि चवीनुसार मीठ व चाट मसाला टाकते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे फक्त मिठाचेच बनवले तरी चालतील किंवा तिखट कमी जास्त पण करू शकता. तर इकडे व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत, मस्त दिसत आहेत की नाही.